कामगार हिताचे विचार करून अजित प्रभाकर कुलकर्णी यांच्यावर झालेली प्रतिबंधात्मक कारवाई रद्द करण्याबाबत लक्ष्मी विष्णू मिल कामगार व वारसदार कल्याणकारी संस्थेकडून जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. सोलापूर शहरातील लक्ष्मी विष्णू मिल बंद झाल्यानंतर या ठिकाणी काम करणारे हजारो कामगार व त्यांचे वारसदार वन वन भटकत असताना, हतबल झालेले असताना न्यायाकरिता अनेक वर्षे अनेक पुढारी व अधिकाऱ्यांकडे भटकत असताना देखील न्याय मिळालेला नाही. या मिलचे कामगारांच्या संघर्षाला यश येत नव्हते. तेव्हा आम्ही सर्व कामगारांनी प्रहार संघटनेच्या शहर प्रमुख अजित कुलकर्णी यांना भेटून आमच्यावर होत असलेले अन्याय कथन केले. यावेळी प्रहार संघटना व अजित कुलकर्णी यांनी सर्व कामगारांना घेऊन नव्याने लढा उभा केला. कामगार हितासाठी त्यांनी अनेक मोर्चे तथा आंदोलने केली. त्यांच्या या प्रयत्नाने मिल कामगार आणि त्यांच्या वारसदारामध्ये नवीन चैतन्य निर्माण झाले. कामगारांसाठी करत असलेल्या या संघर्षाला यश येण्याची चिन्हे दिसत असतानाच अचानकपणे पोलीस आयुक्त सोलापूर यांनी अजित प्रभाकर कुलकर्णी, शहर प्रमुख प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटना यांना दोन वर्षाकरिता सोलापूर शहरातून तडीपार करत त्यांना पुणे येथे सोडण्यात आले. त्यांच्या तडीपार नंतर होत असलेले संघर्ष थांबलेले आहे आणि या लक्ष्मी विष्णू चाळच्या हजारो कामगार व वारसदारास निराशा उत्पन्न झालेली आहे आणि त्यांची आशा मावळत चाललेली आहे. म्हणून या हजारो कामगारांच्या लढ्याला यश मिळवून देण्याकरिता अजित कुलकर्णींची सोलापूर शहरात अत्यंत गरज आहे. तरी माननीयांनी हजारो कामगारांचे हित व भविष्याचा विचार करून प्रहार संघटनेचे सोलापूर शहर प्रमुख अजित प्रभाकर कुलकर्णी यांच्यावर झालेली तडीपारीची कारवाई त्वरित रद्द करून हजारो कामगारांना न्याय मिळवून देण्यात यावे ही नम्र विनंती, असे या निवेदनात म्हटले आहे. या प्रसंगी आदिनाथ मुरलीधर शिंदे, उपाध्यक्ष अब्दुल्ला अबुबकर सय्यद, सचिव लहुकुमार नाना खाडे, नागनाथ धर्मण्णा कांबळे तसेच स अब्दुल्ला स अबुबकर आणि आमो शिंदे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या ऑफिसमध्ये लक्ष्मी विष्णूचे जे आज तागात तीस वर्षांचा ज्या कामगारांना न्याय मिळाला नाही असे कामगार या ठिकाणी येऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आमचे वर्षभर ज्यांनी नेतृत्व केले, आम्हाला न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या कामामध्ये आज साठ सत्तर टक्के प्रगती केली, अशा कामगारावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना हद्दपार करण्यात आलेला आहे.
अजित बाबू
अजित भाऊ अजित भाऊ कुलकर्णी यांना हद्दपार करण्यात आलेला आहे. त्यांना आता या सगळ्या कामगारांना न्याय कोण देणार? यासाठी शासनाने लवकरात लवकर विचार करून आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी अजित भाऊंना तातडीनं त्यांचं ते रद्द करून त्यांना कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी सोलापूर शहरामध्ये त्यांना परत बोलून घ्यावे अशी आम्ही कळकळीची विनंती सगळ्या कामगारांच्या वतीने माननीय कलेक्टर साहेबांना केलेली आहे. आणि त्याचबरोबर कामगारसुद्धा या गोष्टीची परिपूर्ण पाठिंबा देऊन माझ्या आणि अजित प कुलकर्णी यांच्यासोबत येण्यासाठी सज्ज होऊन हा कार्यक्रम आज या ठिकाणी राबवण्यात आला आहे. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्दाचे भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू. मी नागनाथ धर्मण्णा कांबळे, लक्ष्मी मिल कामगार बोलतो. तरी सध्या जे अजितभाऊ कुलकर्णीला जे प्रतिबंधात्मक कारवाईमुळे बाहेर हे केलेत ना, त्याच्यामुळे आम्ही कामगार वर्ग सगळ्यात संतापाची लाट निर्माण झालेली आहे. तरी जिल्हाधिकारीला आम्ही आता सध्या निवेदन देऊन बाहेर पडलो आणि याच्यावर त्या जिल्हाधिकारी काहीतरी विचार करून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील.
निवेदन दिलं.
आणि तीस वर्षाचा आमचा जो प्रश्न आहे ल लढण्यासाठी जे अजित भाऊ कुलकर्णी प्रयत्न करत आहेत, आता त्यांना त्यांनी बाहेर आल्यानंतरच आमचं काम होणार आहे. त्याच्यासाठी लवकरात लवकर आम्ही जिल्हाधिकारीला विनंतीपूर्वक अर्ज केला आहे, तर लवकरात लवकर त्यांनी काम करावं. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.